Fakt Marathi, Fakt Marathi.
देवाची ये द्वारी कीर्तनाची वारी, देवाची ये द्वारी कीर्तनाची वारी. माऊली तू माझी देवा सर्व दुःख हारी, नाम तुझे घेतो देवा पहाटेच्या पारी. हरिमुखे म्हणा जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी. देवाची ये द्वारी कीर्तनाची वारी. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. विठ्ठल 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 विठ्ठल. देवाची ये द्वारी कीर्तनाची वारी.
नमस्कार मंडळी, देवाची ये द्वारी कीर्तनाची वारी या भक्ती जागरामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आजकाल सगळेजण सुखाच्या मागे धावत असतात, धडपडत असतात, पण काही केल्या त्यांना सुखप्राप्ती होत नाही. खरं तर सुखप्राप्तीसाठी एक सुकर मार्ग म्हणजे अध्यात्म. तर बघूया आजच्या कीर्तनामध्ये भगवताचार्य हरिभक्तपरायण ऋषिकेश महाराज जोशी काय सांगतात ते.
राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी
हरी जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरी
रामकृष्ण हरी
जय जय राम कृष्ण हरी
जय जय राम कृष्ण हरी
जय जय राम कृष्ण हरी
जय जय राम कृष्ण
हरी जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण. हा हा, टाळी वाजवा.
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण जय जय रामकृष्ण जय जय रामकृष्ण.
जय राम
येतो एक संता ठाई, लाभ पायी उत्तम, लाभ पायी उत्तम, लाभ पायी उत्तम.
आहे तू एक संता ठाई, लाभा पायी उत्तम, लाभा पायी उत्तम, लाभा पायी उत्तम.
टाळी वाजवा, भजन करा. मनविता त्यांचे दास,
मनविता त्यांचे दास,
मनविता त्यांचे दास,
मनविता त्यांचे दास,
मनविता त्यांचे दास, पुढे आस उरेना, पुढे आस उरेना, पुढे आस उरेना.
मनविता त्यांचे दास, पुढे आस उरेना, पुढे आस उरेना, पुढे आस उरेना.
कृपादान केले संते, कल्पांते सरेना, कल्पांते सरेना, कल्पांते सरेना.
कृपादान केले संती, कल्पांते सरेना, कल्पांतही सरेना, कल्पांती सरेना.
तुका म्हणे संत सेवा, हेच देवा उत्तम, हेच देवा उत्तम, हेच देवा उत्तम.
तुका म्हणे संत सेवा, हेची देवा उत्तम, हेची देवा उत्तम, हेची देवा उत्तम.
मनविता त्यांचे दास,
मनविता त्यांचे दास,
मनविता त्यांचे दास,
मनविता त्यांचे दास,
मनविता त्यांचे दास, पुढे आस उरेना, पुढे आस उरेना, पुढे आस उरेना.
मनविता त्यांचे दास, पुढे आस उरेना, पुढे आस उरेना, पुढे आस उरेना.
विठोबा रखुमाई,
जय जय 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 विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, ठोबा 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 ठोबा
जय जय विठोबा रखुमाई. टाळी वाजवा, भजन करा. जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
हे तू एक संता ठाई, हे तू एक संता ठाई.
क्या बात है,
तो एक संता ठाई, तो एक संताई.
लाभा पायी लाभा पायी उत्तम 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 मनविता त्यांचे दास, मनविता त्यांचे दास.
क्या बात है, वाह.
लाभ पायी लाभ पायी उत्तम उत्तम मनविता त्यांचे दास, मनविता त्यांचे दास.
कल्पास उरेना मनविता त्यांचे दास, मनविता त्यांचे दास.
पुढे असं उरेना.
पुढे आस पुढे आस उरे ना उरे ना मनविता त्यांचे दास, मनविता त्यांचे
क्या बात है.
त्यांचे दास.
दास, त्यांचे दास.
विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल
टाळी वाजवा, भजन करा. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
भजन करा. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 Vitthal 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 Vitthal.
Vitthal Vitthal.
Pundalik वरदे हरी विठ्ठल श्री Dnyandev Tukaram भगवान की जय.
Shri Dnyandev Pandharinath भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरु तुकाराम महाराज.
झालं झालं महाराज की जय.
विठ्ठल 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 विठ्ठल.
झालं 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 झालं.